गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुदेव महेश्वरा गुरुर् साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः. मंडळी, आज गुरुपौर्णिमा. या गुरुपौर्णिमेच्या एक दिवस अगोदर बुलढाणा जिल्ह्यातील जळगाव जामोद पंचायत समितीसमोर आम्हाला गुरुजी द्या या मागणीसाठी म्हणून त्या जळगाव जामोदच्या पंचायत समितीपासून 8 किलोमीटर अंतरावर असलेल्या आसलगाव येथील विद्यार्थी अक्षरशः पैदल चालत आले. पैदल म्हणजे 8 किलोमीटरची वारी या आसलगाव जिल्हा परिषदेच्या शाळेतील विद्यार्थ्यांनी काल आम्हाला गुरुजी द्या, आम्हाला गुरुजी मिळाले पाहिजे यासाठी म्हणून केली. सध्या आपल्या राज्यामध्ये किंवा देशामध्ये आणि आपल्या महाराष्ट्रामध्ये प्रामुख्यानं सांस्कृतिक वारसा जपलेला महाराष्ट्र आषाढी एकादशीच्या निमित्तानं पंढरपूरला वारीला जातो आणि त्या विठ्ठलाला साकडं घालतो की आमचा पुढचा हंगाम चांगला होऊ दे, आमचं पीक पाणी चांगलं होऊ दे, आमचे मुलं बाळं सगळं व्यवस्थित होऊ दे, कुटुंब व्यवस्थित राहू दे, असं साकडं त्या वारीतून घातल्या जाते. आणि नंतर ते वारी विठ्ठलासमोर सर्व मनोकामना व्यक्त करून निघतात आणि आपला वर्षभराचा जो प्रपंच आहे, जो कारभार आहे तो चालवतात. मंडळी, शिक्षण क्षेत्रामध्ये प्रचंड अनुशेष असल्याचं नवीन सांगण्यासारखं नाही, खूप अनुशेष आहे. जिल्हा परिषदेच्या शाळा ह्या सर्वात त्या बाबतीत पुढे आहेत की त्या मुख्याध्यापकाला आता स्वतःच हातात झाडू घ्यावं लागते, त्याचं कार्यालय त्याला साफ करावं लागते, त्याच्या खिडक्या त्यालाच लावाव्या लागतात, टोलसुद्धा त्यालाच वाजवावे लागतात आणि वर्गात शिकवायलासुद्धा त्यालाच जावं लागते. अशी परिस्थिती त्या आसलगावच्या मुख्याध्यापकांची झालेली आहे. 9वी आणि 10वीला शिक्षक नाही, जेवढे विषय आहेत त्या विषयानुसार शिक्षक नाहीत, म्हणून त्या मुख्याध्यापकाला दोन्ही वर्ग शिकवावे लागतात. आणि हे करताना जे मूळ विषय आहेत त्या विषयाचं शिक्षण किंवा जे विषय त्या त्या शिक्षकांकडे असते, ते शिक्षक नसल्यामुळे त्या एका शिक्षकाला त्या संपूर्ण विषयाचं घरी अध्ययन करून वर्गात येऊन सांगणं किंवा कधी काळी ते दोन वर्ग एकत्र ठेवणं म्हणजे 9व्या वर्गातला विद्यार्थी 10व्या वर्गात गेला किंवा 8वीतला 9वीत गेला, त्याला पास होऊन काहीच फायदा झालेला नाही, कारण तो 8व्या वर्गाच्या विद्यार्थ्यासोबत बसतो, त्याला एक वर्ष मागं असलेल्या विद्यार्थ्यासोबत बसावं लागते. आणि तिथं मग काय शिकवल्या जात असेल मंडळी, काय शिकवल्या जात असेल? त्या शिक्षकांनी कोणत्या वर्गातलं शिकवावं, कोणता धडा तिथे गिरवावा आणि विद्यार्थ्यांनी काय आकलन करावं, अशी राज्याची सध्या शिक्षण अवस्था आहे, कठीण आहे. आणि त्यासाठी म्हणून गेल्या कित्येक वेळा गावकरी, त्या ग्राम शिक्षण समित्या, संबंधित पंचायत समिती, शिक्षणाधिकारी यांच्याकडे अर्ज विनंत्या करतात की आमच्या शाळेला इतक्या शिक्षकांची संख्या कमी आहे, पटसंख्या एवढी आहे विद्यार्थ्यांची, त्यामुळे एवढ्या पटसंख्येला शिकवण्यासाठी आम्हाला एवढे शिक्षकांची आवश्यकता आहे. याचे निवेदन, अर्ज सर्व पंचायत समितीकडे किंवा शिक्षण विभागात जातात. पण त्यांच्या त्या अर्जावर आलेल्या अर्जाची दखल सुद्धा घेतल्या जात नाही. महिनोमहिनी अर्ज पडून राहतात आणि तो तक्रार करता जेव्हा जातो की साहेब आम्ही तुम्हाला असा एक अर्ज दिला होता, तेव्हा मग त्याला कधीतरी करंट लागते जरासा की अरे काहीतरी एक काळा कागद, पांढरा कागद काळा होऊन आला होता, त्याच्यावर 8-10 लोकांच्या सह्या होत्या आणि ते काहीतरी शिक्षक मागत होते. मग तो विचार तुम्ही कोण्या गावचे, ते सांगतात आम्ही आसलगावचे, संग्रामपूरचे, पातुर्ड्याचे, जामोदचे. मग त्यांना थोडा थोडा अजून करंट लागते की अरे हो. पण त्यांना जर विचारलं की साहेब हा अर्ज देऊन आम्हाला जवळपास आज महिना 15 दिवस झाले, तर ते सर्व कबूल करतात आणि त्यावर कुठलीच कारवाई झाली नाही असं सुद्धा त्या तक्रारकर्त्याला सांगतात. आणि सांगताना हे सांगायला सुद्धा विसरत नाहीत अलीकडे की साहेब दादा तुमचा हा अर्ज आला होता, पण आम्ही हा कोणाकडे पाठवावा हेच आम्हाला समजत नाही. ज्याच्याकडे आम्ही असे शिक्षक मागणीचे अर्ज पाठवतो की आमच्या पंचायत समिती अंतर्गत अशा पद्धतीने या गावातून अशा पद्धतीचा अर्ज आला आहे आणि याला शिक्षकांची गरज आहे, हे जेव्हा आम्ही आमच्या वरिष्ठांना सांगतो तेव्हा वरिष्ठ आम्हाला दटावतात, रडवतात आणि सांगतात की जेवढे शिक्षक आहेत तेवढ्यावर कारभार करा. त्यामुळे तुमच्याकडून आलेला अर्ज आम्ही इथंच ठेवलेला आहे.
आणि त्यामुळे संतप्त झालेले ते गावकरी असतील, पालक असतील, चालक असतील, शिक्षण संस्था चालक असतील, यांना नाईलाजाने घरी परत जावे लागते. आणि विद्यार्थी विचारतात का हो काय झालं, तर त्यांनाही सांगता येत नाही. आणि मग संतप्त झालेले सर्व विद्यार्थी, पालक वगैरे यांच्यामधला कधीतरी हुंबरडा फुटतो आणि मग त्याचा आंदोलनामध्ये त्याचा भडका होतो. 8 किलोमीटर शाळकरी विद्यार्थी जेव्हा गुरुजी मागण्यासाठी शिक्षक म्हणजे पैदल येतात, याची लाज खऱ्या अर्थानं महाराष्ट्राच्या शिक्षण मंत्र्याला वाटली पाहिजे, वाटली पाहिजे की काय चालू आहे तुमच्या राज्यामध्ये. 8-8 किलोमीटरहून चिमुकले पैदल येतात, शाळेचं दप्तर घेऊन पंचायत समितीमध्ये बसतात आणि दिवसभर ते चिलबिल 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 होते आणि मग कुठल्या तरी एखाद्या वाहनाने ते पुन्हा घरी येतात. या दरम्यानच्या काळामध्ये जर एखाद्या विद्यार्थ्याचं चुकून काही बरं वाईट झालं तर त्याचं कोण वाली आहे, कोण वाली आहे? जणू राज्याला शिक्षण मंत्री आहे की नाही असं वाटते, जिल्ह्याला शिक्षणाधिकारी आहे की नाही असं वाटते, तालुक्याला तालुका शिक्षणाधिकारी आहे की नाही वाटते. कधी काळी पंचायत समिती शिक्षणाधिकारी हे शाळामध्ये जाऊन भेटी द्यायचे, <clears throat> विचारपूस करायचे, वर्गामध्ये विद्यार्थ्याचं अध्ययन कसं चालू आहे, अध्यापन कसं चालू आहे हे पाहायचे, काही धडे स्वतः पाठ शिकवायचे. तब्बल 20-15 वर्षापासून हे अधिकारीच नाहीत काय असं वाटते. मंत्र्यांचे दौरे असायचे, सभा असायचे, जाहीर सभा असायच्या, त्या ठिकाणी अधिकाऱ्यांची हे व्हायची, पंचायत समितीच्या आमसभा असायच्या, त्याच्यामधून कोण्या गावात किती शिक्षक कमी आहेत, काय परिस्थिती आहे हे त्या गावचा सरपंच सांगू शकत होता. पण हळूहळू हळू आमच्या लोकप्रतिनिधींनी आणि सरकारातल्या मंत्र्यांनी या सर्व बाबीला तिलांजली दिलेली आहे. मी तर असं म्हणेन की आगामी काळात याच विद्यार्थ्यांनी आता त्या त्या भागाच्या लोकप्रतिनिधीच्या दारावर धरणे धरले पाहिजे की आमच्या बापांनी तुम्हाला निवडून दिलाय, मतदान केलेलं आहे, विधानसभेत तुम्हाला पोहोचवलेलं आहे, सगळ्या सेवा सुविधा तुम्हाला त्या पदातून मिळत असताना आमच्यासाठी एक गुरुजी शिक्षक तुम्ही का आले नाही? कधीतरी कोण्यातरी लोकप्रतिनिधीने शाळांना भेटी तरी दिल्या का? वेळ तरी मिळाला का त्यांना की एखाद्या जिल्हा परिषद शाळेवर कधीतरी लोकप्रतिनिधी गेले?
अर्धा एक तास त्यांनी चर्चा केली, शिक्षकांची चर्चा केली, विद्यार्थ्यांमध्ये मिसळले, त्यांच्या समस्या विचारल्या, शाळेचा परिसर पाहिला, कधी नाही. त्या उलट या लोकप्रतिनिधीच्या नातलगांच्या बायकोच्या नावानं काढलेली संस्था असेल, साळ्याच्या नावानं काढलेली संस्था असेल, बापाच्या नावानं काढलेली संस्था असेल, त्या संस्था बघा, त्या संस्थेमध्ये ते रमतात. आणि ज्यांची बापं तुम्हाला मतदान करून आमदार करतात, खासदार करतात, मंत्री करतात, त्यांच्या मुलांची शाळा पाहायला तुम्हाला एक मिनिटसुद्धा नाही. आसलगावपासून 8 किलोमीटर अंतरावर असलेल्या पंचायत समितीच्या कार्यालयात आसलगावचे जे शेकडो विद्यार्थी विद्यार्थिनी येतात, पैदल येतात, याची लाज त्या मतदारसंघाच्या लोकप्रतिनिधींना वाटली पाहिजे. आणि त्यांनी तात्काळ त्या अशा ठिकाणी जे काय करता येईल ते तिथं सर्व प्रयोग वापरले पाहिजे आणि त्या ठिकाणी शिक्षकाचा अनुशेष भरला पाहिजे. घाटाखालचा आणि घाटावरचा समजला जाणारा हा भाग जळगाव जामोद तालुका घाटाखाली, घाटावर म्हणजे नांदुऱ्यापासून वर सगळे, मोताळ्यापासून म्हणजे बुलढाण्यापासून वर सगळं घाटावरचा, तिकडे परिपूर्ण व्यवस्था असताना घाटाखालचे हाल असे का होतात? मग घाटाखालचे लोकप्रतिनिधी करतात काय? काय करतात? फक्त मुंबईत जाऊन मुंबईच्या आलेशान 35-40 मजल्यावर आराम करतात. आणि हे आराम करण्यासाठी आमच्या बापाने निवडून दिलाय का त्यांना? हाही जाब या निमित्तानं, त्या बालकाच्या निमित्तानं विचारण्याची संधी मला मिळालेली आहे, त्यामुळे हा जाब मी विचारतोय. अजूनही 15-20 दिवस झाले, काय अवस्था आहे शाळेची. 70 ते 75% मुलांना पुस्तकं मिळाली आणि 25 ते 30% विद्यार्थ्यांना पुस्तकं मिळाली नाहीत आणि मिळणारही नाहीत, कारण छपाई बंद झाली. पुस्तकाच्या दुकानदाराकडे ते पुस्तकं ठेवता येत नाहीत, ते ठेवत नाहीत, कारण सरकारने सांगितलं की आम्ही तुमच्या मुलांना फुकट पुस्तकं देऊ, शाळेत पाठवा. अहो, आपल्या राज्यामध्ये किती शिक्षक, किती विद्यार्थी आहेत याचा तरी आकडा आहे का शिक्षण मंत्र्यांकडे किंवा शिक्षण खात्याकडे की आपल्याला किती पुस्तकं काढावी लागतील या वर्षात? पहिल्या वर्गात किती, दहाव्या वर्ग, पहिल्या वर्गात किती, आठव्या वर्गात किती, किती विद्यार्थी आहेत याचा आकडा नाही.
अशा परिस्थितीत शिक्षण व्यवस्था आहे. आणि 15-20 उद्या 15 ऑगस्ट आलेला आहे. 15 ऑगस्ट येईपर्यंत जर त्याचे गणवेश त्याच्या अंगात नसले, शिवल्या गेले नसले, तर तुम्ही बोलता कशाला की आम्ही अमुक देऊ, टमुक देऊ, ठमुक देऊ, बूट देऊ, मोजे देऊ, लेस देऊ, टाय देऊ, कधी देणार? त्या कोवळ्या मुलांची सुद्धा सट्टा, कोवळ्या मुलांची सट्टा, असं बरोबर नाही. कित्येक ठिकाणी तुम्ही विश्वासघातकी अशा योजना करत असताना या कोवळ्या विद्यार्थ्याचा जर विश्वासघात केला तर ते फार मोठं पाप असेल. त्यामुळे असे पापात सहभागी होणारी जी काही यंत्रणा असेल त्या यंत्रणेने वेळीच दखल घेतली पाहिजे. ड्रेस नाहीत, तेच ते कपडे पालक त्यांना शिवून घालतात. काही पालकांनी आपल्यापर्यंत ड्रेस शिवले आणि 15 ऑगस्टच्या ध्वजारोहणाला माझा पाल्य हा सुंदर दिसला पाहिजे, त्याच्या हातात तिरंगा झेंडा घेऊन तो गावातून फिरला पाहिजे, ही प्रांजळ भावना असणारा तो पालक आज स्वतःहून आपल्या विद्यार्थ्याला, मूल पाल्याला कपडे शिवतोय. तर हे बेडर सरकार, बेडर सरकार यंत्रणा, कधी गुजरातमधून कपडा येईल, कधी त्याचं कापून मिळेल, कधी त्या मुख्याध्यापकाकडे जाईल, मग त्याला काही फी दिल्या जाईल किंवा त्याला काय दिलं तर मग तो गावातून टेलर शिवेल. आपल्याला किती विद्यार्थ्यांचे कपडे पाहिजे, किती काय पाहिजे, आता कुठेही तालमेल नाही. किती शिक्षक पाहिजे त्याचाही तालमेल नाही. त्यामुळे शिक्षणाच्या मायचा घो अशी परिस्थिती राज्यात आणि मतदारसंघामध्ये किंवा देशात, प्रामुख्याने महाराष्ट्र राज्यामध्ये तर खूपच कठीण आहे. त्यामुळे त्या त्या भागाच्या लोकप्रतिनिधींनी आपल्या भागात शिक्षणाचा काय खेळ खंडोबा झाला आहे, बट्ट्याबोळ झाला आहे, मायचा घो झाला आहे, हे बघितलं तर निश्चितच त्या पालकांची जी काही अपेक्षा आहे, त्या पालकांची जी अपेक्षा आहे शाळेतल्या, ती पूर्ण करण्याचं काम आपल्या लोकप्रतिनिधी करून होईल असं मला वाटते. मंडळी, मी माझं मत व्यक्त केलं. आवडलं लाईक करा, शेअर करा. आता इथंच थांबतो. धन्यवाद.